की ते बालगृहात गेले, त्यांचे पालक कोणी त्यांना घ्यायला नाही आले आणि आपल्या इकडे अनेक अशा एन जी ओच्या खूप चांगल्या संस्था आहेत की जे त्यांची काळजी घेतात, त्यांना शाळेत पाठवतात, सगळ्या त्यांच्या अ, सोयीसुविधा बघतात.
हं. हां. हं.
तर अशा संस्थेतून ही पु- मुलं पुढे शिकून आणि काही चांगल्या पदावरती पण गेलेली आहेत. त्याचबरोबरीने ज्या संस्थेतर्फे आम्ही यू पी बिहारला त्यांच्या सोबत आम्ही गेलो होतो, तिथे आम्ही त्यांच्या काही अशा म, शाळा पाहिल्या की जिथे Mumbai तून सोडवलेली मुलं तिथे जाऊन राहत होती आणि ती पोलीस भरतीची तयारी करतायत, कोण खेळाडू झालेले आहेत आणि इतकं म्हणजे त्यांच्यात पोटॅन्शियल आहे, पण केवळ गरिबीमुळे आणि आईवडिलांच्या निष्काळजीपणामुळे ते तिथे पोहोचतात असं झालेलं आहे.
हां. हां. अरे वाह! हां. हं.
त्यांच्या अ, स्वतःच्या कम्युनिटीमध्ये राहून मग तिथे त्यांनी बघितलं की काही मुलं जात आहेत कोणासोबत तरी, मग त्या घरात जाणं, त्यांच्याशी बोलणं की आप इनको भेजो मत, इनको स्कूल में भेजो, गवर्नमेंट ने तो स्कूल भी फ्री किया हुआ है, आप म्हणजे इ- किती त्यांचं त्यांचं धैर्य मला खूप जास्त का जाणवतं की तुम्ही त्या गावात राहायचं आहे, त्याच कम्युनिटीत राहायचं आहे आणि असं असताना आहे त्या लोकांशी जाऊन बोलायचं आहे.
हं, हं. हं. हं, हं. हां. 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 अवेअरनेस, हां. छान. हां.